भागवत धर्मामध्ये जे काही पाच पर्वकाळ सांगितले तर वैष्णवांनी चोवीस एकादशा आणि हे पाच पर्वकाळ करणं गरजेचं असते. पर्व विशेष भागवत धर्मी नरसिंह जयंती, रामनवमी, वामन जयंती, गोकुळाष्टमी, उत्तमोत्तमी महाशिवरात्री, या पाच पर्व काळामध्ये गोकुळाष्टमीचं सुद्धा वर्णन केलेलं आहे. म्हणून महान अशा प्रकारचा पर्व काळ आहे आज. आणि विशेष म्हणजे दुग्ध शर्करा योग विश्वमाऊली साधकांची मायबाप योगियांची माऊली माऊली महावैष्णव ज्ञानोबराय यांचा सुद्धा जन्मोत्सव आहे. म्हणजे आजच आला असं नाही की पूर्वीपासूनची परंपरा आहे. गोकुळाष्टमीच्या दिवशी माऊलींचा जन्म झाला, सातशे पन्नास वर्षे झाले या गोष्टीला. महाविष्णूचा अवतार सखा माझा, हो दोन दोघांचाही अवतार भगवान परमात्माचाच आहे. देवाशी अवतार भक्ताशी संसार, दोहीचा विचार एकपणे, दोघांचा विचार एकच आहे. एकानं.